नहीं तोड़ेंगे. अरे हम तो मर्द जय भीम वाले, दिल किसी का तोड़ते नहीं, मगर उंगली भी दिखाए कोई हमें तो हम उसे छोड़ते नहीं. अरे हम जय भीम वाले कुछ अलग बात रखते हैं, हम जय भीम वाले कुछ अलग बात रखते हैं, वक्त आने पर दुश्मन के सिर पे हाथ रखते हैं. अरे खैरलांजी का बदला हम तो यूं ही ले सकते, मगर क्या करे गौतम के घराने से ताल्लुक रखते हैं. म्हणून काय म्हणायचं? अरे बहुजनांचा राजा तो भीमराव माझा. ज्या लोकांना बाबासाहेब नोटावर पाहिजे, मला बाबासाहेब नोटावर नको, मग कुठे असावे? हे मी लिहिले विडंबन गाणं. अरे बहुजनांचा राजा तो भीमराव माझा, अरे बहुजनांचा राजा तो भीमराव माझा. नोट, पैसे हे देशी चलन असते, केवळ तुमच्या देशापुरतं मर्यादित. आणि बाबासाहेब हे साता समुद्रा पल्ल्याड आहेत म्हणून अरे बहुजनांचा राजा तो भीमराव माझा. शारे साहेब पाहिजे कशाला नोटावर, सांगा अहो पाहिजे कशाला नोटावर, नाव भीमाचे, नाव भीमाचे. अरे बहुजनांचा राजा तो भीमराव माझा, पाहिजे कशाला नोटावर, नाव भीमाचे, नाव भीमाचे अमर राहू द्या. अरे नाव भीमाचे अमर राहू द्या जगाच्या ओठावर. नाव भीमाचे अमर राहू द्या जगाच्या ओठावर, नाव भीमाचे अमर राहू द्या जगाच्या ओठावर. अरे बहुजनाचा राजा तो भीमराव माझा, अरे बहुजनाचा राजा तो भीमराव माझा, पाहिजे कशाला नोटावर, पाहिजे कशाला नोटावर. आमचे मित्र टेंभुरकर साहेब शंभर रुपये देणार. अरे बहुजनाचा राजा तो भीमराव माझा, अरे बहुजनाचा राजा तो भीमराव माझा. पाहिजे कशाला नोटावर, पाहिजे कशाला नोटावर. म्हणून बाबासाहेबांची तुलना नोटावर बिटावर कोणासोबत करायची नाही का? अरे सागाची बरोबरी इतर लाकडं करत नाही, बरोबर आहे की नाही? अरे सागाची बरोबरी इतर लाकडं करत नाही आणि वाघाची बरोबरी माकडं करत नाही. अरे जोपर्यंत पृथ्वी सूर्य आहे मनोज राजा, तोपर्यंत बाबासाहेबांचं कोणी वाकड करू शकत नाही. जगाच्या ओठावर. भीम माझ्या जगामध्ये नंबर विद्वान, झाले बहु अजून होतील लाखो विद्वान,
लाखो विद्वान, लाखो विद्वान,
पण झालाच नाही अरे गुणवान असा, झालाच नाही रे गुणवान ऐसा. दावा जगाच्या पाठीवर, दावा जगाच्या पाठीवर. नाव भीमाचे, नाव भीमाचे अमर राहू द्या, नाव भीमाचे अमर राहू द्या जगाच्या ओठावर. नाव भीमाचे अमर राहू द्या जगाच्या ओठावर.
भीमाचे अमर राहू द्या
जगाच्या ओठावर. नाव भीमाचे अमर राहू द्या जगाच्या ओठावर. हो भाई. अब मैं छोड़ने वाला हूँ, कम से कम आधा एक घंटा.